दिनांक बारा ऑगस्ट रोजी वसमत येथे सुप्रसिद्ध असलेले बा बालरोग तज्ज्ञ डॉक्टर बालासाहेब सेलुकर यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या महाआरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटक वसमत विधानसभेतील लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांचे बंधू श्री लक्ष्मीकांत भैया नवघरे हे होते व तसेच राजूभैया सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बालुमा ढोरे, वाखाळ येथील सरपंच गजानन ढोरे, वसमत येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गंगाधर काळे साहेब, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा महासचिव आकाश दातार, अजय गजभार, कदम साहेब व इतरही मान्यवर या वाढदिवसाप्रसंगी व या महाआरोग्य तपासणी शिबिराप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसेवा हीच ईश्वरसेवा या संकल्पनेतून या वाढदिवसाप्रसंगी महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये तपासणीपासून रक्त तपासणी, नेत्र तपासणी, शस्त्रक्रिया प्रक्रिया सर्व काही मोफत होते. या शिबिराचा लाभ वसमत शहरातील व ग्रामीण भागातील पंचक्रोशीतील सर्व महिला पुरुषांनी, लहान थोरांनी या महाआरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला आहे. समृद्धी मराठीसाठी वसमतवरून सुमेध मस्की.
स्वागतम. महाराष्ट्र इमारत व बा इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांचे तपासणी ते उपचार योजनेअंतर्गत वसमत तालुका व परिसरातील सर्व नोंदणीकृत व जीवित बांधकाम कामगार व कुटुंबाची मोफत आरोग्य व रक्त तपासणी भव्य मोफत उपचार शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे. आज शिवम हॉस्पिटल आणि अतिदक्षता विभाग वसमत यांच्या या दवा दवाखान्यामध्ये गोरगरिबासाठी, सर्वसामान्यासाठी हे फार मोठं शिबिराचं आयोजन डॉक्टर सेलुकर साहेबांनी केलेलं आहे. याचं कारण असं आहे की त्यांचा आज अठ्ठेचाळीसावा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं काहीतरी समाजोपयोगी कार्य असावं, समाजासाठी आपण काही देणं लागतो, यासाठी त्यांनी हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि मोठ्या प्रमाणावर रुग्ण देखील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी उपचार घेतलेले आहेत, काही रुग्ण उपचार घेत आहेत आणि मान्यवरांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भेटी दिलेल्या आहेत. त्यांच्याच वाढदिवसाबरोबर डॉक्टर अंतेश्वर नरवणे यांचाही वाढदिवस झाला आणि धोंडे बाबाचाही वाढदिवस झाला. या सगळ्यांना आम्ही आमच्या वतीनं हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि त्यांचे धन्यवाद मानतो. त्यांना शतायुष्य हो, नव्हे नवे नव्हे तर सहस्रायुष्य हो, असा आम्ही या ठिकाणी परमेश्वराचरणी विनंती करतो. आणि या ठिकाणी त्यांचे त्यांनी आम्हा आमचा सत्कार स्वीकारल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
हा सर.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कार्यकारी मंडळ योजनेअंतर्गत तपासणी उपचार योजना आपल्या हॉस्पिटलला अंगीकृत असून मागील एक वर्षापासून आपण या नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी काम करत आलेलो आहे. आणि वर्षभरामध्ये साधारण तीनशेच्या वर लोकांना आपण ॲडमिट करून त्यांच्यावरती जे ऑपरेशन झालेले आहेत त्यांना आपण ॲडमिट करून उपचार दिलेले आहेत अतिगंभीर रुग्णांना. तसेच साधारण पंधराशे ते सोळाशे रुग्णांना आपण ओ पी डीमार्फत त्यांना गोळ्या, औषध उपचार दिलेले आहेत. आणि वेगवेगळ्या तपासण्या पण त्यांच्या फ्रीमध्ये करण्यात आलेल्या आहेत. आणि या सर्व माझं सगळ्या तालुक्यातील आणि परिसरातील नोंदणीकृत बांधकाम व इतर बांधकाम कामगारांना आव्हान आहे, त्यांनी आपल्या हॉस्पिटलमध्ये येऊन त्यांच्या जे काही आरोग्यविषयक समस्या असतील किंवा ज्यांना काही ऑपरेशनची गरज असेल, इव्हन डिलिव्हरी, सीझर, कुटुंब नियोजन, अपेंडिक्स, हर्निया, पोटविकार तसेच छातीचे विकार, हे सगळे आजार याच्यामध्ये उपलब्ध आहेत. इव्हन लहान मुलांना पण त्याच्यामध्ये आपण अठरा वर्षाच्या वयोपर्यंत वयोगटापर्यंत मुलांना आपण त्याच्यामध्ये सुविधा देतो. अशा सर्व रुग्णांनी या हॉस्पिटलमध्ये येऊन जास्तीत जास्त रुग्णांनी फायदा घेतला पाहिजे असे मी आवाहन करतो. आणि तसेच आजचे हे शिबिर माझा वाढदिवस असल्या कारणाने H S C C Shri आमचे प्रसाद लालबुद्धू साहेब यांनी हे अरेंजमेंट केलेली आहे. एम एम ची गाडी इथं आलेली आहे. या शिबिरामध्ये आपण त्यांची नेत्र तपासणी केलेली आहे, रक्त तपासणी केलेली आहे, त्यांना मोफत औषध उपचार केलेला आहे. आणि या शिबिरामधून जे काही समजा रुग्णांना पुढील उपचार लागणार आहेत, ॲडमिट करून किंवा त्यांना ऑपरेशनची गरज राहणार आहे, तपासण्या लागणार आहेत, तर ह्या सगळ्या तपासण्या आपण मोफतमध्ये करणार आहेत. त्यांना पुढील त्याच्या तारखा आणि त्यांना कॉलिंग करून आपण त्या पद्धतीनं आपण त्यांना उपचार करणार. या कार्यक्रमासाठी तालुक्यातील आणि परिसरातील खूप सारे मान्यवर आले, त्यांनी शुभेच्छा दिल्या. प्रामुख्याने लक्ष्मीकांत नवघरे भाऊ, बालूमामा डोरे, विनायक माकणे पाटील, पूर्वाजी हरवळे पाटील व इतर त्यांचे स सर्व टीम असेल, आमचे मारुती मामा धोंडे हे पण आले होते. त्याच्यानंतर त्यांचाही काल परवा वाढदिवस झाला होता, त्यांचाही वाढदिवस आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे. आमचे मित्र डॉक्टर अंतेश्वर नरवाणे यांनी सरकारीमध्ये खूप चांगली सर्व्हिस दिली आणि त्यांचा पासष्टावा वाढदिवस आज आपण त्यांचा इथेही साजरा केलेला आहे. या कार्यक्रमासाठी सूत्रसंचालक म्हणून आदरणीय मानकरी सरांनी खूप चांगली भूमिका निभावलेली आहे. तसेच आमचे मार्गदर्शक आमच्या वडिलांचे मित्र श्री इमडे सरांनी पण आमचं खूप आदरपूर्वक आमचा आदर सत्कार केलेला आहे. आमच्याबद्दल त्यांनी चार शब्द चांगले सांगितलेले आहेत आणि त्यांचे आशीर्वाद आमच्या नेहमी पाठीमागं आहेत. तरी तालुक्यातील सर्व जनतेचा आणि आलेल्या रुग्णांचा, पत्रकार बंधूंचा व सर्व स्तरातील लोकांचा मी या निमित्तानं खूप खूप त्यांचा मी आभारी आहे. त्यांनी मोठ्या संख्येने माझ्यासारख्या काम करणाऱ्या साध्या एका डॉक्टरला इतका मोठा मान सन्मान दिला आणि माझा वाढदिवस या पद्धतीनं साजरा करत आहेत, ही माझ्यासाठी खूप मोठी आणि अभिमानाची गोष्ट आहे. धन्यवाद. या उपचारासाठी आपल्या जिल्ह्याचे बांधकाम अधिकारी आदरणीय श्री सिद्धेश्वर फड साहेबांनी सुद्धा भेट दिली असून त्यांनी सुद्धा आम्हाला मार्गदर्शन केलेले आहे आणि त्यांचे मार्गदर्शन आम्हाला नेहमीच असते आणि आपल्या जिल्ह्यातील सर्व नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी ते जेव्हापासून जॉईन झालेत, मागील दोन महिन्यापासून त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे काम त्यांच्यासाठी के- करणं चालू केलेलं आहे आणि प्रत्येकाला मदत कशी होईल या योजनेच्या अंतर्गत हे त्यांचं सातत्याने प्रयत्न असतात. ते ह्या ठिकाणी आलेत, आम्ही त्यांचे धन्यवाद देतो, आभार मानतो. तसेच आपल्या पूर्ण तालुक्यातील आणि म, परिसरातील जे काही अ, नोंदणीकृत बांधकाम का- कामगारांसाठी अ, प्रतिनिधी म्हणून काम करणारे अ, जे प्रतिनिधी आहेत, अ, त्याच्यामध्ये आपले अ, कांबळे साहेब असतील, दातार साहेब असतील, राहुल म- मुळे साहेब असतील, अ, इलियासभाई असतील, अ, साखरे साहेब असतील, अ, सिद्धूभाऊ असेल व इतर सर्व जे काही प्रतिनिधी, इवन डाडाळे पाटील असतील, आमचे डोके साहेब असतील गिरगावचे, ते सर्व जे आणि म- बाकीच्यांचे सर्वांचे नावं न घेता मी सर्व सर्वांचे आभार मानतो की त्यांनी हे शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रत्येक पेशंटला त्यांनी अ, म्हणजे वन टू वन कॉल केला, त्यांच्यासाठी खूप मेहनत केली आणि या ठिकाणी आणलं त्या आणि अ, इथं ते सकाळपासून आलेले आहेत आणि अ, सगळ्यांना म, उपचार आणि सुविधा मिळाली की नाही याची ते खात्री करून घेत आहेत, त्यांना मार्गदर्शन करत आहेत. म्हणून मी आपल्या ह्या स- सर्व प्रतिनिधींचे सुद्धा आभार मानतो.